मिरजेत म्हैसाळ रोड वांढरे ट्रेडर्सजवळ अवैध विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकास अटक. तब्बल 1,17,280 रुपयांच्या दारूसह रिक्षा पोलिसांकडून जप्त. मिरजेतील रोड वांढरे ट्रेडर्सजवळ रिक्षामधून विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकावर कारवाई करत वेगवेगळ्या कंपनीच्या 1,17,380 रुपयांची दारू स्थानिक गुन्हे विभागाच्या पथकाने जप्त केली आहे. यामध्ये दारूची वाहतूक करणारी 1.5 लाख रुपये किमतीची रिक्षाही पोलिसांनी जप्त केली आहे. कुमार महादेव कांबळे, वय 43 राहणार भारत नगर सोनवणे प्लॉट miraj हा रिक्षातून विदेशी दारूची वाहतूक करत होता. एलसीबीच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून सदरची कारवाई करत विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. याबाबत miraj शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65 ड आणि ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा अधिक तपास miraj शहर पोलीस करत आहेत. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या